नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव माझ्या पुण्यातील एका मित्राने मला सांगितला होता. अनुभव सुरू करण्यात एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या सत्य आणि थरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. ती अमावस्येची रात्र होती. पुण्याच्या I T हबमध्ये उभ्या असलेल्या त्या काचेच्या उंचका उंच इमारती आता हळूहळू शांत होत चालल्या होत्या. दिवसभर माणसांनी, आवाजांनी आणि मशीनच्या घरघराटाने भरलेली जागा आता जणू दमून शांत झाली होती. काही मजल्यावर अजूनही पांढरट एलईडी लाईट्स लुकलुकत होते, पण बहुतेक फ्लोअर्स काळोखातच बुडालेले होते. अमोल शेवटचा बायोमेट्रिक पंच करून बाहेर पडला. घड्याळाकडे नजर गेली. रात्रीचे बारा वाजून पाच मिनिटे. आज तर अक्षरशः जीवच निघाला. तो स्वतःशीच पुटपुटला. दिवसभर क्लायंट्स, डेडलाईन आणि बॉसची चिडचिड, डोक्यावर बसलेले प्रोजेक्टचं ओझं, सगळं काही अंगात साठून राहिलं होतं. खांदे आखडलेले, डोळे जड आणि डोकं सुन्न. ऑफिसच्या इमारतीभोवती पसरलेला थंड वारा झाडांच्या पानातून वाहत होता, पण तो काही साधा वारा नव्हता. त्या वाऱ्यात एक विचित्र शिट्टीसारखा आवाज मिसळलेला जाणवत होता. जणू कोणीतरी खूप लांबून अंधारात उभं राहून हळू शिट्टी वाजवत होतं. अमोलने जॅकेट घट्ट ओढून घेतलं आणि झटक्यातच पार्किंग लॉटमध्ये पोहोचला. तर तिथे दोन चार गाड्या सोडल्या तर पूर्ण जागा सुनसान. उंच दिव्यांच्या प्रकाशाखाली उभ्या असलेल्या गाड्यांच्या सावल्या जमिनीवर लांबच लांब पसरलेल्या होत्या. वाकड्या, तुटक, जणू काही कोणीतरी वाकडं तोंड करून उभं राहिलंय. अमोल क्षणभर थांबला. आपसूक त्याची नजर आकाशाकडे गेली. काळे आणि दाट ढग पूर्ण आकाश व्यापून टाकत होते. चंद्र जणू त्या ढगांच्या जाड पडद्यामागे लपून बसला होता. प्रकाश नाही, तारे नाही, फक्त एक दडपण आणणारा अंधार. हवेत गारवा होता, पण तो काही साधा नव्हता. तो जणू काही हाडांपर्यंत शिरणारा, अंगावर काटा आणणारा गारवा होता. अमोल गाडीत बसला. चावी फिरवली. इंजिन झटक्यातच सुरू झालं, पण त्याचा आवाज सुद्धा त्या शांततेत विचित्र मोठा वाटत होता. गाडी चालू करताना त्याच्या मनातच विचार आला, रोजचा तोच हायवे किती कंटाळवाणा झालाय. तो थोडा हसला. आज असंही उशीर झालाय, एकदा तो शॉर्टकट वापरून बघू, घरी लवकर पोहोचेन. पण त्या क्षणी ऑफिसमधल्या काही सहकाऱ्यांचे आवाज त्याच्या डोक्यात घुमू लागले.
अरे, तो रस्ता रात्री टाळलेलाच बरा. तिथे पूर्वी खूप अपघात झालेत. कोणी म्हणतं रात्री उशिरा गेलं की परत परत तोच रस्ता दिसतो, अर्थातच चकवा लागतो म्हणे. अमोलने मान हलवली. हे भाकड कथा फक्त. तो असं पुटपुटला. शहरात राहून अजूनही अशी भीती? पण कुतूहल, ते कुतूहल त्याच्या मनात हळूच कुरतडू लागलं. हायवेवरून डावीकडे वळण घेत त्यानं गाडी त्या अरुंद रस्त्यावर वळवली. पहिल्या काही मिनिटात सगळं काही ठीक वाटत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी दाट झाडं होती. त्यांच्या फांद्या एकमेकांवर झुकलेल्या, जणू काही रस्त्यावर छप्पर बनवलं होतं. हेडलाईटच्या प्रकाशात झाडांच्या सावल्या गाडीवर आणि रस्त्यावर नाचत होत्या. पण जसं जसं तो पुढे गेला तसं तसं हवेत काहीतरी बदल जाणवू लागले. फोनकडं पाहिलं तर अजिबात नेटवर्क नाही. रेडिओ लावायचा प्रयत्न केला तर त्यामधून फक्त खरखर असा आवाज येत होता. आयला, ही काय भानगड आहे? अमोल चिडूनच म्हणाला. त्याचवेळी डावीकडच्या झाडीतून एक आवाज आला. हळू, खूपच हळू, कोणीतरी हसल्यासारखा. अमोलच्या काळजात धस्स झालं. त्यानं लगेच रिअरव्ह्यू मिररमध्ये पाहिलं, पण मागे काहीही दिसलं नाही. बहुतेक वारा असेल, तो स्वतःला समजावत पुढे चालू लागला. थोडं पुढे गेल्यावर हेडलाईटच्या प्रकाशात एक आकृती दिसली. एका जुन्या वाड्यासारखी. भग्न भिंती, तुटलेल्या खिडक्या आणि आतून झिरपणारा फिकट आणि पिवळसर प्रकाश. अमोलचा पाय ब्रेककडे गेला, पण त्याचवेळी त्याच्या मनात एक तीव्र इशारा उमटला की अजिबात थांबू नकोस. त्याचं अंतर्मन ओरडत होतं की थांबलास म्हणजे काहीतरी गडबड होईल. त्यामुळं तो अजिबातच थांबला नाही. पुढे गेल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूनी काही घरं दिसू लागली. एक गाव, पण ते गाव मात्र जिवंत वाटत नव्हतं. कुठंच दिवा नाही, आवाज नाही आणि माणूसही नाही. घरांचे दरवाजे उघडे, पण आतमध्ये काळोख, अगदी दाट काळोख. अमोलच्या अंगावर शहारे आले आणि तेवढ्यातच एक कुत्रा रस्त्याच्या मधोमधच धावत आला. त्याचे डोळे लाल, अगदी चमकणारे. अमोलने जोरात ब्रेक दाबला. कुत्रा क्षणार्धात बाजूला पळून गेला, पण त्याच्या डोळ्याचा लाल प्रकाश मात्र अमोलच्या डोक्यातच कोरला गेला. हृदय धडधडत होतं. तो आता वेग वाढवतो आणि तेव्हाच हेडलाईटमध्ये एक लहान मुलगी दिसते. रस्त्याच्या अगदी मध्यभागी उभी, स्थिर, पांढरा फटक चेहरा, विस्कटलेले केस आणि अंगावर मळकट झगा. अमोलने गाडी थांबवली आणि खिडकी उघडून ओरडला, ए पोरी, रस्त्याच्या मध्ये काय करतेस तू? मरायचंय का तुला?
मुलगी मात्र अजिबात हललीही नाही. ती फक्त गाडीच्या दिव्याकडे बघत होती आणि मग खूपच शांत पण अंगावर काटा आणणाऱ्या आवाजात म्हणाली, काका, मला घरी सोडशील का? त्या आवाजाने अमोलचे हातपाय थरथरू लागले. तो गाडी मागे घ्यायचा प्रयत्न करतो, पण गाडी मात्र बंद होते. हृदय आता जोरजोरात धडधडत होतं. तो मात्र प्रयत्न करतच राहतो. काही क्षणांनी कशीबशी गाडी सुरू झाली. तो झटक्यातच पुढे पाहतो तर ती मुलगी आता गायब झालेली. भास, सगळा भास होतोय मला, तो स्वतःशीच पुटपुटतो. पण काही मिनिटातच त्याच्या असं लक्षात आलं की आजूबाजूचा परिसर जरा ओळखीचा वाटतोय. अर्थातच तो परत त्याच रस्त्यावर आलाय. तीच झाडं, तोच वाडा आणि तेच गाव. रस्ता वर्तुळासारखा फिरत होता आणि तेवढ्यातच अमोलची गाडी पुन्हा बंद पडली आणि समोरचं दृश्य पाहून अमोल किंचाळलाच, कारण समोर पुन्हा तीच मुलगी उभी होती. यावेळी तिचं हसू अजूनच भयानक. काका, माझं घर याच रस्त्यावर आहे, सोड ना मला घरी. अमोलच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या. गाडी पुन्हा काही प्रयत्नांमध्ये सुरू झाली. त्यानं झटक्यातच गाडी थोडी मागे घेतली आणि त्या मुलीला बाजूला सारून सुसाट वेगात समोर निघाला. रस्ता सरळ दिसत होता, पण मनात मात्र आता भीतीने घर केलं होतं. त्यानं पुन्हा घड्याळाकडे पाहिलं आणि अमोलच्या अंगातून थंड शहारा गेला, कारण घड्याळात अकरा वाजून पाच मिनिटं. हे कसं शक्य आहे? तो स्वतःशीच बोलला. एवढा वेळ झाला पण घड्याळ पुढे जात नाहीये. गाडीच्या आत वातावरण जड झालं होतं, जणू काही हवेत काहीतरी दाटून बसलेलं. श्वास घेतानाही छातीत दडपण येत होतं. तो मात्र जास्त विचार न करता सुसाट वेगात पुढे चालतच राहतो. दहा पंधरा मिनिटे उलटली असतील आणि पुन्हा तेच ओसाड गाव. यावेळी मात्र एक फरक होता. गावातल्या दोन तीन झोपड्यांमध्ये फिकट दिवे पेटलेले होते. पिवळसर प्रकाश, जणू काही तो प्रकाश कंदिलाचा असावा. अमोलने गाडीचा वेग कमी केला. बहुतेक इथे माणसं असतील, आपल्याला नक्कीच मदत मिळेल. त्याच्या मनात एक शेवटची आशा चमकून गेली आणि तेवढ्यातच एक आवाज आला, इकडं ये, ये रे बाबा ये. तो आवाज खूपच जुना, खरखरीत आणि हाडं गोठवणारा. अमोलनं खिडकीतून डोकावून पाहिलं. फाटक्या लुगड्यातली एक म्हातारी बाई रस्त्याच्या कडेला उभी होती. कंबर वाकलेली, हात थरथरणारी, पण तिचे डोळे, डोळ्यात पांढरं पोकळपण, जणू काही ते डोळे नसून रिकाम्या खोबण्याच असाव्यात. तिच्या मागे अजून दोन तीन आकृत्या उभ्या होत्या, माणसांसारख्या, पण चेहऱ्याविना, धुसर, जणू काही धुक्याआड. अमोलच्या अंगावर शहारे आले. त्यानं मात्र अजिबातच गाडी थांबवली नाही.
उलट त्याने आता वेग वाढवला. आरशात पाहिलं तर ती म्हातारी आणि त्या आकृत्या त्याच्या मागे वेगाने धावत होत्या. पाय जमिनीवर टेकतच नव्हते, त्या हवेतूनच वेगात येत होत्या. अमोलच्या तोंडातून किंकाळी फुटली, देवा मारुती राया, वाचव रे बाबा. आणि तेवढ्यातच शेजारच्या सीटवर कुणीतरी बसल्याचं त्याला जाणवलं. त्यानं हळूच मान वळवली आणि बाजूला तीच मुलगी. यावेळी तिचा चेहरा पूर्णपणे काळा पडलेला, डोळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या आणि ओठांवर विकृत आणि एक वाकडं हसू. ती हळूच म्हणाली, काका, मला घेऊन जाशील ना? अमोल अक्षरशः गोठून गेला. हा स्टेअरिंगवरून सुटत नव्हते, पाय ब्रेककडेही जात नव्हता. मुलीने हळूच आपला हात त्याच्या हातावर ठेवला. तो हात अगदी थंड, ओला, जणू मातीने भरलेला असावा. गाडीचा हॉर्न जोरात वाजला आणि अमोलचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी झाडावर जोरात आपटली. अमोल झटक्यातच डोळे उघडतो. त्याचं डोकं दुखत होतं, डोळ्यांसमोर अंधुक दिसत होतं. तो आजूबाजूला पाहतो तर ऑफिसचं पार्किंग, गाडी नीट उभी आणि इंजिन बंद. घाम पुसतच तो स्वतःला म्हणतो, हे स्वप्न होतं. तो स्वतःला समजावतो, पण मग त्याची नजर गाडीच्या बोनेटवर गेली तर चिखलाचे लहान हातांचे ठसे आणि काचांवरून उघडलेले लालसर डाग. ते पाहून तर अमोलच्या छातीत धडकी भरली. हे हे स्वप्न नव्हतं. त्याने थरथरत्या हाताने गाडीचं दार उघडलं. पार्किंग लॉटमध्ये पूर्ण शांतता, ऑफिसचे दिवे बंद, आजूबाजूला कुठलाही आवाज नाही. पण गाडीच्या काचेत त्याला काहीतरी परावर्तन दिसलं. त्याच्या पाठीमागे तीच मुलगी गाडीवर बसलेली. तो झटकनच मागे वळाला, पण आता तिथे काहीच नव्हतं. पुन्हा वळून काचेकडे पाहिलं तर ती मुलगी तिथेच बसलेली होती. अमोल मोठ्याने किंचाळला आणि तिथून पळत सुटला. पण पार्किंग लॉटचं दृश्य अचानक बदलू लागलं. दिवे एकामागोमाग एक विझले, इमारती धूसर झाल्या आणि जमीन काळी पडली. आणि आता तो पुन्हा उभा होता त्याच ओसाड रस्त्यावर. समोरून एक म्हातारा चालत येत होता. पांढरी दाढी, हातात जुना कंदील. म्हाताऱ्याने गंभीर आवाजात त्याला विचारलं, काय रे बाबा, हा रस्ता का धरलास तू?
अमोल जवळजवळ रडतच म्हणाला, अहो आजोबा, मी shortcut धरला, पण हा रस्ता काही संपतच नाहीये. ती मुलगी, ती मला सोडतच नाही. म्हातारा हसला, पण ते हसू माणसाचं अजिबात नव्हतं. अरे, काही वर्षांपूर्वी अमावस्येच्या रात्री तिचा इथं अपघात झालेला. कोणीच थांबलं नाही, कोणीही तिला घरी सोडलं नाही. तेव्हापासून जो कोणी या रस्त्याने येतो तो तिच्या जगात शिरतो. अमोलचा श्वास अडकला. मग मी कधी सुटू नाही शकत? म्हाताऱ्याचा चेहरा बदलू लागला. त्वचा सोलल्यासारखी आणि डोळे लाल. नाही, असं म्हणून तो मोठ्याने हसू लागला आणि मग अचानक तो हवेत नाहीसा झाला. गाडीच्या बोनेटवर ती मुलगी उभी होती. डोळ्यातून रक्त, ओठांवर विकृत हसू. तिचे हात गाडीच्या आतमध्ये शिरले, थेट अमोलच्या छातीत. श्वास थांबू लागला, डोळ्यांसमोर काळोख दाटू लागला आणि मग त्याला भोवळ आली. पुढच्या सकाळी अचानकच अमोलचे डोळे उघडले. सूर्याची फिकट किरण थेट त्याच्या डोळ्यांवर पडत होती. डोकं आता जड झालेलं, मानही दुखत होती. क्षणभर त्याला काहीच कळेना. तो हळूच सरळ बसला आणि तेव्हाच त्याच्या अंगावर काटा आला. तो गाडीतच होता, ड्रायव्हर सीटवर बसलेला, सीटबेल्ट अजूनही लावलेला, गाडीचं इंजिन बंद, पण चावी अजूनही स्टॉलमध्येच. अमोल घाबरूनच आजूबाजूला पाहतो तर आजूबाजूला तोच रस्ता, दोन्ही बाजूंना दाट झाडं. काल रात्रीसारखाच तो अरुंद आणि ओसाड shortcut. पण आता दिवस उजाडलेला होता. पक्ष्यांचे आवाज ऐकू येत होते. दूर कुठेतरी एखादी मोटरसायकल गेल्याचा आवाज. मी जिवंत आहे? तो स्वतःलाच विचारतो. काल रात्री जे घडलं ते सगळं काही त्याच्या डोक्यात एकामागून एक फिरू लागलं. ती मुलगी, चकवा, तो म्हातारा आणि हा रस्ता जो कधी संपतच नव्हता. बहुतेक हे माझं स्वप्न असावं. तो स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करतो. गाडीतून बाहेर उतरतो. पाय जमिनीवर टेकताच थरथर कापतात आणि तेवढ्यातच त्याची नजर गाडीच्या काचेकडे जाते आणि त्याचा श्वासच थांबतो. गाडीच्या पुढच्या काचेवर आणि साईडच्या काचेवर लहान लहान हातांचे ठसे, मातीने आणि चिखलाने भरलेले, अगदी बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते. जणू एखादी लहान मुलगी आतून काचेला हात लावत बसली होती. अमोल घाबरूनच मागे सरकतो. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागतं. नाही, हे हे तर माझं स्वप्न होतं. मग हे हातांचे ठसे कसे आले?
तो असं कुजबुजतो आणि मग गाडीच्या बोनेटवर नजर टाकतो, तर तिथे लहान पावलांचे ठसे, जणू काही कोणी काल रात्री त्या गाडीवर बसून होतं. अमोलला अचानक उलटीसारखं होतं. तो पटकन गाडीत बसतो, चावी फिरवतो. गाडी एका झटक्यातच सुरू होते. तो मागे पुढे काहीही न पाहता गाडी थेट वळवतो आणि थेट मुख्य रस्त्याकडे निघून जातो. त्या shortcut रस्त्याकडे तो एकदाही मागे वळून पाहत नाही. एक दीड तासातच तो घरी पोहोचतो. त्या दिवसानंतर मात्र अमोल कधीही त्या रस्त्याने गेला नाही. कोणी कितीही म्हणू की shortcut आहे, तरी तो सरळ मुख्य रस्त्याने जातो. त्या रस्त्याने एकदा त्याची वाट चुकवली, त्यामुळे आता पुन्हा तो तिकडे जायचं धाडस करत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि थरारक सत्य अनुभवासह. धन्यवाद.